डायरेक्ट ट्रॅक्टर आणलाय शेटने, पाहू शकता.
बघा, ट्रॅक्टर आहे ट्रॅक्टर आणि सहा सात आठ वासरं आहे.
सहा सहा दाती आहे, पाहू शकता मित्रांनो.
जर्शी.
जर्सी का? पूर्ण झोपण्याची गॅरंटी शेट, पूर्ण झोपण्याची गॅरंटी का?
गाडी साईडला लाव रे भाऊ. एकदम पूर्ण टायर गाडीला झुपून देऊ, टायर गाडीला.
टायर गाडीला झोपायची बोली.
हा ए ते वासरं मस्ती करताय रे. ए आणि गरीब आहे.
पाहू शकता मित्रांनो, गरीब आहे एकदम, एक सारखे वा- अं, बैल मित्रांनो, पाहू शकता.
इकडे घे, इकडे घे. एक सारखे आवळे जावळे आवळे जावळे.
आवळे जावळे.
त्यांचे बैल देऊन त्यांनी पंचवीस केले, आपण एक्क्याऐंशी सांगितले.
पंचवीस केले,
बवणीचा टाइम आहे, काही हरकत नाही, मागू द्या, कमी मागणारा घेणार आहे.
कमी मागणारच घेतो.
असं पंच्याहत्तर हजार, एकाहत्तर हजार. दादा अशी लाखाच्या वर आहे तुमचे बैल, किती रुपयाचे धरून घ्या, लाखाच्या वर दुरी आहे.
माऊली बैल बी आहे. हा, दहा लाखाची गाडी फेले मग बैलान पुढे.
ही दिवाळी ऑफर आहे, दिवाळी ऑफर. हा म्हणून कमी आपल्याकडं. बरं बोला ना दादा, तुम्ही काय नाव तुमचं? पूर्ण नाव सांगा.
गोकुळ सोनू गायकवाड,
गोकुळ सोनू गायकवाड. कोणतं गाव?
देवठाण
देवठाण पाडे, तालुका जिल्हा नाशिक जिल्ह्याचे दादा.
पाडे, जिल्हा नाशिक.
आणि आपल्या नावावर आल्यावर वापस नाही.
वापस नाही.
दिवाळी ऑफर आहे. त्यांचे बैल देऊन त्यांनी तीस पस्तीस हजार केलेले, आपण सत्तर पंच्याहत्तर सांगितलेले, व्यवहार होणार आहे. बरं बोला दादा. असं एकच सांगू, पासष्ट हजार. सर्वांचं लक्ष लागलेलं आहे इकडं, सर्व मंडळींचं लक्ष लागलेलं आहे. आणि आपल्या नावावर आल्यावर वापस नाही, व्यवहार तोडणार नाही, देणार म्हणजे देणार शंभर टक्के.
अरे पाच हजार नुकसान येऊ द्या हो, द्या आता.
त्यांनी पस्तीस केले, आपण पासष्ट केले. बरं एकसष्ट हजार.
हो शेठ, व्यवस्थित सांगा तुम्ही काय असं.
बरं ठीक आहे, माझं चुकलं, तुम्ही बोला, तुमच्या बाहेर मी नाही.
नाही, तुम्हीच बोला, तुम्हीच बोला.
बरं बोला.
मारा चाळीस हजार, चला मारा ताप मारा.
महाराज चाळीस हजार केले दादांनी, चाळीस केले, घेणार आहे ते आणि
चाळीस हजार केले.
नाही झालं आमचं फायनल आता, घेणार नाही का?
आपण बी देणार आहे.
मारा ताप तुम्ही बिनधास्त आता.
बरं एकसष्ट हजार, साठ हजार,
नाही बरोबर आहे, मारा हो. नाही नाही बरोबर आहे, मारा तुम्ही मारा.
चाळीस वरून पन्नास वर होत नाही दादा.
अय अन्या, इकडे चल, बैल धर बरं थोडं.
आमचा रेट तसा नाही. इथं रेल्वे तिकीट आहे, रेल्वे तिकीट, रेल्वे तिकीट आहे इथं.
ओढ बरं इकडे, ओढ बरं बैल.
अरे त्यांचे बैल देऊन चाळीस एक्केचाळीस त्यांनी केलेले आणि आपण एकसष्ट हजार सांगितलेले. सर्वांना कळून चुकलेले यार कुठे होणार आहे?
शुभाकडेला व्यवहार होणार आहे, करून घ्या बसत दोन्ही टायमाला खाऊन घ्या.
सर्वांना माहिती आहे, सर्वांना माहिती आहे,
राईस प्लेट वाढेले. या दादा, दादा पुढे या इकडे.
सर्वांना माहिती आहे. म्हणजे आपला असं आहे दादा, आपल्या जवळ गिऱ्हाईक आलं, गिरायकाला तोडून फेकायचं, शंभर टक्के द्यायचं. थोडं जवळ त्यांनी यायचं, थोडं मी, दोघांनी योग्य ते सांगितलं, थाप मारणार, देणार शंभर टक्के. ही दिवाळी ऑफर आहे. हा लाखाच्या बैल नव्वदला असा विषय इथं. ठीक आहे, बोला आप्पा. तुम्ही थाप तर मारणार आहे, बैल तर तुम्हाला देणार आहे, पण योग्य ते मागा.
दादा लय लांब जाऊ राहिले, मारा तुम्ही ताप हो, एक जोडी द्या दहा जोड्या जातील तुम्ही फक्त एक ताप मारा.
बोला बोला बोला, मला कळू तर द्या.
जोड जाऊ द्या तुम्ही फक्त.
तुम्ही दोन
पैशावर माणूस हिंमत करतो, उधारचं काम नाही.
बर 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 उधारचं काम नाही, पैशावर हिंमत करतो, रोख रोख आहे, कॅश कॅश आहे आणि कमी जास्त आपण देणार आहे.
देणार आहे.
बरं बोला बरं अण्णा तुम्ही
अहो शेठ बोला ना तुम्ही बी, काय तर टेपा.
किती?
चाळीस किलो
चाळीस पंचेचाळीस जाऊ द्या, घेता कितीला?
नाही हो, नाही ना, बरोबर आहे ना.
घेऊन टाका हो.
बैल बी चांगले. माऊली बोला, एक शब्द बोला. बैल चांगले.
नाही बोलणार.
ए बैल जाऊ दे पुढं, बैल इकडे घे, इकडे इकडे.
ते दादा ते कुठे गेले? ओढे बैल, ओढे पुढे, ओढे ओढे बैल. चालू आहे. आवडे आवडे आणले भूषण दादा, एक जात एक शिक्क्याचा टॉप क्वालिटीचा माल.
एक जात एक शिक्का आहे. दाताला कसे ते
दाताला आता कुण्या काढते बैल.
कुण्या काढते पाहू शकता मित्रांनो, एक शिक्का बैल आहे. व्यवहार चालू आहे जोडीचा.
दहा हजार रुपये त्यांना खर्च आहे.
दोन मिनिटं ऐका, किती बोललं थोडे, तुमचा मनातलं आहे तिथपर्यंत बोलून द्या. जोडीला तीन गिरेक आहे, पण तुमची नोट आहे तुम्हाला देणार.
हा, तुमच्या मनात काय आम्हाला समजू राहिलं पण पण पटक्यात बोलून द्या. तुमच्या मनात काय आम्हाला काय समजू राहिलं ते.
हा शेवटी माणसाला काय वाटतं तुमचा सात बारा मी करून गेल नावाला. अरे कोणाचं कोणी करत नाही, फक्त पोटासाठी आहे. दोन पाच हजार मिळले द्यायचे बस.
आणि चार लोक पाहायला येतील असे बैल आहे.
दादा चाळीस एक हजार रुपये दिले.
चाळीस आणि एक सत्तेचाळीस एक्केचाळीस. बरं एकोणसाठ पाचशे. दादा तुम्ही जेवढं बारीक बोलणार तेवढं बारीक मी बोलल. हा असं आहे ते.
झाडा बोला एक शब्द पटका मा.
इथे आहे ना बारीक दळाचं काम नाही, दे दणादण, इकडे नाही तर तिकडं, असं काम आहे इकडं. बैठक मध्ये काही पण होऊन जातं. तुम्हाला बैलगण घ्यायचे पण तुम्हाला वाटतं कमी मध्ये मिळायला पाहिजे मला जास्त.
हा बोल ना.
अरे पण एक सांगू मी तुम्हाला, शेवटी शंभरची नोट शंभर मध्येच मोडणार आहे, हे लक्षात घ्या.
अरे ते मशीन औषध टाकेलं ती घ्यायला ना नांदगावला.
क्वालिटी क्वालिटी मला नका भाऊ.
थोडा टाइमच लागेल भाऊ.
सर्वांचं लक्ष लागलेलं आहे जोडीवर. पुढे घे, सर्वांचं लक्ष लागलेलं आहे आणि व्यवहार होणार आहे शंभर टक्के. इकडे घे, घे इकडे. बघा क्वालिटी बघा, क्वालिटी बघा, क्वालिटी बघा, क्वालिटी बघा.
एक नंबर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, जोड एक नंबर आहे.
नाशिकवाले आलेले, नाशिकवाले आलेले, त्यांनी त्यांचे बैल घेऊन एक्केचाळीस केले, आपण एकसष्ट सांगितलेले आणि व्यवहार दोन गिऱ्हाईक आहे.
एकसष्ट सांगितले आपण.
दादा पंचेचाळीस सर्वांचं म्हणणं आहे.
पंचेचाळीस लांबचे आहेत ते.
दादा घ्यायला नाही
नाही, तुम्हाला पन्नास भेटते, तुम्हाला पन्नास भेटते नाही तेव्हा पंचेचाळीस.
बस बरोबर आहे, लागू ना तो त्यांना आहे ना भाडं आहे शेठ, ऐका थोडस,
का हो, दोन मिनिट ऐका. अरे दोन मिनिट ऐका. तीस हजारचे बैल आणि पंचेचाळीस कुठे द्यायचे मग बैल?
लांबचे लोक आहे ते. नाही बरोबर आहे, पंचेचाळीस चला मारा ताप पंचेचाळीसची
हे पंच्याहत्तर ला बैल भेटणार आहे का? पंच्याहत्तर ला बैल भेटणार आहे का हे?
अहो दादा, व्यवहार कुठं होतं समजून घ्या फक्त.
सेठ नाही नाही पन्नास नाही भेटणार सेठ,
तुम्ही ना सोडून देणार. ठीक आहे, तुमची नोट, काही हरकत नाही. या फिरून या.
हे वापस नका देऊ, वापस नाही द्यायची आज कोणाला वापस पाठवायचं नाही.
वापस नाही द्यावं सेठ.
दिवाळीची ऑफर लावले आपण,
आमचं पुतण्याचं म्हणणं आहे कुणाला वापस
दिवाळीची ऑफर.
कोणालाच वापस जाऊ द्यायचं नाही आज.
पाठवायचं नाही. दिवाळी ऑफर आहे.
दोन हजार कमी देऊ पण देऊ,
लांब पाहिजे लांब.
वापस कोणाला जाऊ देणार नाही, टेन्शन घेऊ नका तुम्ही फक्त.
साईडला घ्या, टोकन बारीक गोल करा, साईडला घ्या. चला, बाकीचं काही विषय नाही.
हा चला या इकडे.
जो कमी मागतो तो सर्वांना कळून
तोच घेतो.
इकडे या, बैल धावाना घेतो मग.
चुकणार नाही. यावर कुठे होणार आहे? एक्कावन्न वर होणार आहे यावर.
एक्कावन्न.
सर्वांना कळून चुकणार आहे. एकसठ सांगायचे आपले आपण आहे. साठ वर थाप मारायची आणि पन्नास असं काम आहे ते. पन्नास एक्कावन्न ला घे पुढे.
अरे अकरा हजार डिस्काउंट व्यवहार करणं नव्वद झाला असता तो पण नाही द्यायचा.
बैल घेऊन एकसष्ट हजार सांगितलेले, एकसष्ट हजार. व्यवहार एकदम जवळ आहे. त्यांचे बैल घेऊन एक साठ सांगितले, त्यांनी पंचेचाळीस सांगितलेले. आणि जोडीचा यार देख बैल देख देख.
अरे काय एवढे
दाव, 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 दाव.
करेल सर. अरे कुण्या काढायचं हो
दाखव दात दाखव.
सारी वावा करत रे.
जोडीला दुसरं गिऱ्हाईक आहे, पण त्यांची नोट आहे, त्यांची नोट आहे तोपर्यंत आपल्याला द्यायचे नाही.
हा दुसरा गिऱ्हाईक लागला जोडीला. चला अन्य बैल कर रे. चला या, कोण कोण आहे पटापट या बरं. जावा इकडे. आद्या आद्या कावडाचं काम नाही आहे.
दादा, कार गाडी पस्तीस लाखाची गाडी फिकी, मग तुम्हाला हे बी सांगतो.
बैल फिरव शाहीबाज, बैल फिरा जरा. चल जरा, चला आद्या ना इकडं.
जा
हा ना पटापट द्या हो, कोण कोण येईल घेणार द्या ना पटापट. आतो अजून एक द्या, तेव्हा अजून एक
दादा, सात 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 हात झाले म्हणजे एकाहत्तर हजार वरून देणार आहे.
शेट. आता किती पाहून घ्या आता, सात हात आहे, सात. हा हे बघा आता, आता किती आहे, सात आहे.
हा हा कोकणवाले हा
आणि यावर हा करायचा आता काहीच बोलायचं नाही, काही नाही. ते बी अपमान करणार नाही, तुम्ही बी करू नका. बैल चांगले त्यांना मन मोकळ्याने बैल द्या.
नाही असं बैला हे सावधानीने बैला जरा.
हा मी काय म्हणतो, डायरेक्ट तापच मारा.
चला हा ताप मारणार.
तू आकडा एक्कावन्न हजार वरून घ्यायचे आणि बैल द्यायचे, ताप मारा. त्यांनी दिले तर मी भरून देईन.
दिले. या इकडे, नाव सांगा दादा.
हा
फक्त एक्कावन्न वर झालेला आहे.
एक्कावन्न हजार
यांचे बैल घेऊन एक्कावन्न हजार घेतलेले, नाशिकवाल्यांना वापस नाही पाठवलं आपण.
बदला झाला.
दिल्या दिल्या घरी.
सुखीरा
या इकडं,
आज वापस कोणीच जाणार नाही, डायरेक्ट कोणीच नाही जाणार आहे.
कोणीच जाणार नाही.
चला जरा बैल धरा, तुम्ही बैल धरा.
चला
हा
या इकडं.
तुम्ही बैल तर धरा दोन मिनिटं. फक्त नाव सांगा, तुम्ही घेऊ नका ना, घेऊ नका तुम्ही फक्त नाव सांगा.
थांबा दोन मिनिटं ब्रेक घ्या थोडा.
आणि शामू आहे.
काय?
गोकुळ सोनू गायकवाड.
गोकुळ सोनू गायकवाड.
गोकुळ सोनू गायकवाड.
सांगा दादा, तुमचं नाव सांगा. राजेंद्र शैराम सुरवंशी, नाशिकहून आलेले, वापस नाही.
राजेंद्र. बरोबर.
आपल्या नावावर आले, वापस नाही. दादा मान्य आहे ना?
वापस नाही.
दादा मान्य आहे ना? दिला घरी सुखी राहा.
सुखीरा.
जरा हसत राहा, हसा जरा.
असा हसरा चेहरा ठेवा थोडासा.
अरे हसा जरा.
बैल घेतले आपण,
अरे दिवाळी ऑफर आहे.
किती आम्ही असू.
सट्टानी खेळले आपण.
एक एक शर्टचा सौदा पन्नास हजार घ्यायचे, एकावन्न हजार घ्यायचे, दहा हजार डिस्काउंट आहे.
आपण पाच हजार कमी केलेले.
डिस्काउंट आहे दहा हजार.
एकसठ हजार वरून दहा हजार डिस्काउंट.
दहा हजार डिस्काउंट.
दिल्या घरी सुखी राहा.
सुखीरा.
चला बांधा, घ्या पैसे.
हे बघा, क्वालिटी ब्रँड माल ह्या. हे सहा सहा दात आहे दादा दोघं पण, दोघं सहा सहा दात आहे.
सहा सहा दात आहे का? दोघंही सहा सहा दात आहे.
चालू आहे कामाला, अवताला, वखराला, गाड्याला, वागराला चालू आहे.
अवताला, कामाला, वखराला, संपूर्ण कामाला चालू.
हो, मारक्या बशाची बोली माझी राहील दादा, पूर्ण बोली आपली.
पूर्ण बोली.
कितला दिवस मा
कितला दिवस ते काय सांगता येत नाही.
<laughs>
पाटणं लेकरू आपल्यावर बदली राहणार तर ते आता लक्ष्मी जनावर शे, त्यांना काय सांगता येत दादा. आमना बी करणार राहत नाही, आम्ही बी काल ते जाणार, आज तुमले देणार शेत आम्ही बी. हा बोला बोला बोला, मागत राहा. नाव सांगा तुमनं,
नाव सांगा.
पूर्ण नाव सांगा दादा.
निंबा खेळणार कळवाडी.
दगडू लिंबा
नंबू
नंदू निंबा.
नंदू.
नंबू नंदू निंबा खैरनार.
कळवाडी.
आलं होत आहे माणसा, काही विषय नाही. शेतकरी आलेले कळवाडीचे, आपल्या जाऊन त्यांनी बैल घेऊन गेलेले. दादा उभं राहा असं. नाव सांगा दादा तुमचं.
रामचंद्र दशरथ खैरनार.
तर रामचंद्र दशरथ खैरनार यांच्या सोबत आलेले.
बरोबर. हा.
तो कमी वडील, हा वडील आहे त्यांचे, वडील आहे, हे चिरंजीव आहे.
वडील आहे, वडील. हा.
आपण यांना पहिले जर पसंत आले तर आपण त्यांना पाच हजार डिस्काउंट ठेवलेलं आहे, आपण देणार आहे.
द्यायचं आहे.
हा कामाची बोली, मारायची बोली, पण आपल्या घरचे नसते म्हणून आपण दोन चार आठ दिवस शेतकऱ्याला सांगतो का काठी राहू द्यायची म्हणून.
बरोबर आहे.
हो द्या बरं दादा नोट.